आणि यानंतर आता सोन्यासंदर्भातली बातमी आहे. सोन्याचा भाव ऐतिहासिक पातळीवरती जाऊन पोहोचलाय. एक तोळा सोनं म्हणजेच आता दहा ग्रॅम सोन्याचा भाव झालाय नव्याण्णव हजार पाचशे रुपये. यामध्ये जीएसटी सह रकमेचा समावेश केला तर ग्राहकांना आता एक तोळा सोन्यासाठी एक लाखांपेक्षाही जास्त रक्कम मोजावी लागणार आहे. येत्या तीस एप्रिलला Akshay Tritiya आहे आणि हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. या दिवशी सोन्याचा भाव एक लाखांचा टप्पा ओलांडेल असा देखील अंदाज आहे. आणि त्यापूर्वीच आपण पाहतोय सोन्याच्या भावानं मात्र लाखाचा टप्पा पार केलेला आहे. त्यामुळे आता सोने चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची घडामोड घडली आहे, ती म्हणजेच आता सोनं सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या पलीकडे गेलंय.
आम्ही ॲक्च्युअल सोनं घ्यायला चाललेलो होतो, पण सोन्याचे आजचे जे भाव पाहिले तर अ, खूप चीड येते की एवढा भाव झाला आहे. महिलांना दागिने तर खूप आवडतात, पण मग ते आजच्या भावाच्यानुसार घेणं पॉसिबल नाही. तर सोन्याचे भाव उतरले पाहिजे ही सर्व महिला वर्गाची इच्छा आहे. तर एवढं सोनं जर महाग झालं तर सर्वसामान्य महिलांना ते कठीणच आहे घेणं. काय मागणी? सोन्याचे भाव उतरावे.